धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी असलेल्या गांजपूर येथील जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये अपूर्व विज्ञान मेळावा घेण्यात आला. या विज्ञान मेळाव्यातून विद्यार्थ्यांची विज्ञान विषयी चिकित्सा वाढणार आहे. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागावा यासाठी हे विज्ञान प्रदर्शन घेण्यात आले. या अपूर्व विज्ञान मेळाव्यामध्ये विद्यालयातील तब्बल बावीस बाल वैज्ञानिकांनी आपले प्रयोग सादर केले. या अपूर्व विज्ञान मेळाव्याचे उद्घाटन विद्यालयाचे प्राचार्य विजयकुमार मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. या विज्ञान मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगाचे सादरीकरण केले. यामध्ये शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन, जलशुद्धीकरण, याचबरोबर विविध प्रयोग, वाहतूक समस्या असे विविध प्रयोग विद्यार्थ्यांनी सादर केले. विविध प्रयोगाचे सादरीकरण विद्यार्थी अतिशय छान प्रकारे करत होते. त्यांनी आपल्या प्रयोगाचे सादरीकरण उत्कृष्ट प्रकारे केले. या प्रयोगातून प्रथम, द्वितीय, तृतीय असे प्राथमिक गटातून तीन व माध्यमिक गटातून तीन असे एकूण सहा क्रमांक काढण्यात आले. या सर्व बाल वैज्ञानिकांना प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी त्यांच्या पालकासमवेत विद्यालयाच्या वतीने सन्मानित करण्यात येणार आहे. अतिशय छान असे प्रयोग पाहून विद्यार्थी भारावून गेले होते. हा प्रयोग सर्व प्रयोग पाहण्यासाठी गांजपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्याचबरोबर चिंचपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी त्यांनी हे प्रयोग शांततेतरित्या खूप छानरित्या पाहिले व यातून विद्यार्थ्यांकडून वैज्ञानिक माहिती त्या प्रयोगाची जाणून घेतली. यावेळी विद्यार्थी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.